नमस्कार, मी स्नेहलता काळे, छत्रपती संभाजीनगर. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नवरंग या विशेष कार्यक्रमामध्ये मी आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आज माळ दुसरी, रंग लाल, माझी आठोळी मी सादर करीत आहे. चंद्रकोर कुंकू ललाटी नवरात्रीच्या द्वितीय दिनी, चंद्रकोर कुंकू ललाटी नवरात्रीच्या द्वितीय दिनी, परिधान केले वस्त्र लाल रूप तुझे ग ब्रह्मचारिणी, परिधान केले वस्त्र लाल रूप तुझे ग ब्रह्मचारिणी. केलीस घोर तपश्चर्या शंकर महादेव पती मिळावा, केलीस घोर तपश्चर्या शंकर महादेव पती मिळावा. नारदानेच केला उपदेश खरा फलश्रुती संकल्प हा करावा, नारदानेच केला उपदेश खरा फलश्रुती संकल्प हा करावा. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स आणि सबस्क्राईब्स करावे. धन्यवाद.